Audio Jungle. Audio Jungle.
Arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ
samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā
veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu.
मी घाण करणार नाही. चैत्यभूमीवर, मी कुठलाही न नजरेला आड होता मी आई बहिणीला मी सन्मान करणार आहे.
चैत्यभूमीवर सन्मान करणार आहे.
मी माझ्या बाबासाहेबांच्या चरणी जाऊन बुद्धाला वंदना ही माझी प्रार्थना करणार आहे.
मी बाबासाहेबांच्या चरणी जाऊन बुद्ध
आज माझा जगाचा बाप नाही तर माझा स्वतः बाप मेला म्हणून मी जात आहे.
जात आहे.
आणि त्या चरणी स्वतःहून माझी जी अपेक्षा आहे, बाबासाहेबांना वंदन करून सांगेन, ही माझा समाज मागं राहील, ही माझी अपेक्षा आहे. जय भीम.
जय
दोन 2 मिनिटं प्रत्येकाने मौन धारण बाबासाहेबापायी न काय बोलता आपला विचार, आपल्या मनातले विचार न शांत बाबासाहेबाला फक्त शांतीनं ओळखा.
प्रत्येकाने सर्वांनी 2 मिनिटं जर शांत चित्ताने उभं राहायचं आहे.
आपण कोण आहे, आंतरिक कोण होते. शांतीने पार पडले. जय भीम.
जय भीम, जय भीम.
आता आपण बाबासाहेबांना आपण चाललेलो आहे. घोषणाबाजी बंद करा.
बंद करा, जाऊ द्या.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.